इसवी सन इस चौदा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस चीनमान समस्तर विश्वापासून एकोणीशे सत्तेचाळीस आयन दक्षिणायन ऋतू हेमंत मास कार्तिक पक्ष कृष्ण तिथी दशमी नक्षत्र पूर्वा योग वैद्रती करण वाणिज बारा आठ पर्यंत नंतर वार शुक्रवार चंद्रराशी सिंह सूर्य राशी तुला देवगुराशी कर्क आजचा राहुकाळ सकाळी साडे ते बारा आजची गुरुवाणी विश्वास ठेव सर्व काही योग्य वेळी घडेल मंत्र कर्कटक्या नश्री कीर्तन कली सूर्यनारायण विभूती कार्तिक अथवा उर्ज मास सूर्य विष्णू ऋषी विश्वामित्र यक्ष सत्यजित गंधर्व सूर्यवर्चा अप्सरा रंबा नाग अश्वतर राक्षस मखापेत करावयाचा ओंकारयुक्त प्राणायाम ओम आजचा दिवस सर्वांना श्री स्वामी समर्थ महाराज व परमपुच्छ गुरुमाऊलींच्या आशीर्वादाने शुभ जाओ श्री स्वामी समर्थ रोज पंचांग वाचनाचे फायदे तिथीच्या वाचनाने वैभव स्थिर होते नक्षत्राच्या वाचनाने पापांचा नाश होतो वाराच्या वाचनाने दीर्घायुष्य प्राप्त होते योगाच्या वाचनाने वियोगाचा नाश होतो करण वाचन केल्याने इच्छापूर्ती होते सूर्यनारायण विभूती नावे रोज वाचल्याने सर्व पातके नष्ट होतात भागवत ग्रंथ स्कंद बारा अध्याय पाच मध्ये दिले आहे रोज ओम उच्चारणामुळे गळ्यामध्ये कंपनी निर्माण होतात याचा थायरॉइड ग्रंथींवर सकारात्मक परिणाम होतो ओंकार साधनेमुळे तुम्हाला मानसिक आणि शारीरिक दोन्ही प्रकारे ऊर्जा मिळते यामुळे तुम्ही दिवसभर ताजे तवाने आणि आनंदी राहता परिणामी आरोग्य निरोगी राहण्यास मदत होते